की देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली सुदैवानं जे पातळी होतं तिथंसुद्धा अतिशय आशादायक विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये सर्वसाधारणपणानं तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकार्यांचं आश्वासन जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या हो जनतेनं दिलेलं आहे या निकालाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं माजी हे फार मोठं असायचं आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्ज्यादी तशा प्रकारच्या मर्जीने मिळाल्या आहेत त्याचा अर्थ राष्ट्रघातीवर आम्ही लोक जर सगळं काम करतो त्याची विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी देशमध्ये जे आमचे सहकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर आज उत्तरेकरचा जो चेहरा आहे तो वाढल्याला एक अनुकूल असा प्रकारचं चित्र दिसतंय आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सरकारांशी चर्चा केली विशेषतः काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासगे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीतारामन काँग्रेस सीतारामन येसुरी आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित असं नक्की नाही पण उद्याच्यालाच दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे त्याचा संदेश आज संध्याकाळपर्यंत मला आणि आमच्या सरकारांना मिळेल ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीनं जाऊ आणि एकंदर खुलचे धोरण खुलची नीती ही सामूहिकपणानं चर्चा करून ठरवू एवढंच या ठिकाणी वर सांगायचं हा या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादीत लढवल्या सगळ्यांनी आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की सात जागेवर काही त्याचा पूर्ण काउंटिंग झालेलं नाही पण सात जागेंच्यावर आज आम्ही उद्या आहोत सात जागांच्यावर आज आम्ही होत आहोत अर्थ दहा जागा निवडून झून सातमध्ये विजय मिळण्याच्या संबंधीचं चित्र एका अर्थ स्ट्राईकिंग रेट हा राष्ट्रवादी काँग्रेसचा या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने झालेला आहे हा जो काही यश मिळालं ते यश मिळालं तर एक तर राष्ट्रवादी काँग्रेसचं यश आहे असं आम्ही मानत नाही आम्ही ही जी महाराष्ट्र विकास आघाडी केली त्याचा उल्लेख माझ्या स्टेटमेंट होते सविस्तर चव्वीस त्या आघाडीच्या वतीनं आणि विशेषतः काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि आमचे सहकारी या सगळ्यांनी एकत्रित जेवा भावाच्या वतीनं काम करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच हे यश जसं आम्हाला मिळालं राष्ट्रवादीला तसं काँग्रेसलाही मिळालं आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाच्या पक्षाला सुद्धा मिळाले आणि या ज्यांनी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धर्म ठरवू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी वर सांगायचं उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करत ठरेल आणखी झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टी व्ही जर बातमी आहे किंवा मी चंद्रबाबूंशी बोललो आणखीन कुणाशी बोललो याच्यात काही तथ्य नाही मी काही कुणाशी बोलले नाही बोलणं माझं झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस नेतृी यांच्याशी झालं बाकी कुणाशी संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय फातळीचे आमचे सगळे सहकार्य त्यांच्याशी विचारनिर्णय करून केले जाईल सर सगळे म्हणतात की तुम्ही तुमचं वय झालं आहे या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे की टायगर बुडावा तो क्या क्यावा लेकिन जिंदा आहे म्हणायची नाही माझं काही संशय झाली नाही आणि त्यामुळे त्याची माहिती असल्याशिवाय त्याचा मी कमेंट करणं योग्य नाही त्यांचा आत्ता झालेली आहे समजून पण आत्ता बोलणं झालेलं नाही तर उमेदवाराच्या असं की માધ સ્વત એટલા મતદારસંઘા કે નિકાલ લાગેલ અસ કદી વાટ નહીં અને બારામતી હાજ વિધાનસભે મતદારસંઘ મા સ્વત્રી સાઠ વર્ષા એન માત ટીટા થશે અને પ્રચાર કરો ન કરો सामान्य माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची मानसिकता काही मार ठेवते आणि जावं अथवा न जाऊ तो योग्य निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला मिळते आणि मला किती शक्य नाही सोळावी राऊंड पब्लिक झाली सोळावी किती बारामती विधानसभेत कसं मतदान झालं होतं बारामती विधानसभा एका विधानसभेमध्ये पस्तीस हजाराच्या पुढे आत्ता लीड असेल आणि बाकीच्या मतदारसंघात हो म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे खडकवासला थोडस कमी आहे बाकी सगळी लीड आहे गेल्या वेळेसपेक्षा खडकवासला खडकवासला चांगला आता सोळाव्या राऊंड ला आपली शहात्तर हजाराच्या आसपास आहे आणि अजून तीन चार राऊंड अजून सहा ते सात राऊंड बाकी आहे सहा ते सात निकाल लागला आहे की त्यानंतर विधानसभेपर्यंतच्या महाविकास आघाडी अजून जास्त एक ताकदीनं पुढे येईल असं वाटतंय का चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा म्हणजे वेगवेगळं करतील सगळे पक्ष वेगवेगळीकडे दिसतील तुम्हाला काय वाटतं आता पक्की झाली अजून सरांचा जो विषय हुसेंज आहे दे� त्याच्यावर ही विचार सगळी ते त्यास आधारीच्या वतीनं आम्ही सामूहिक कष्ट कर करू प्रयत्न करू लोकांच्या जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र वाढल्याला जे आमचे प्रयत्न चालूच आहेत त्याला हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही चालूच ठेवू साईड

कोई सोचते नहीं थे हिंदी वेद इसकी चिंता हम लोगों की थी सदन इंडिया की कोई प्रॉब्लम नहीं था मगर मतलब हिंदी वेद में और मेहनत करने की आवश्यकता है या हम चाहते सोचते थे और इसमें कोई ना कोई सुधार हो गया ये बात से फिर भी मध्य प्रदेश और कुछ विजय और ज़्यादा काम करने की आवश्यकता है मगर मतलब उत्तर प्रदेश के जनता ने जो इसमें डिसीजन दे दिया एक नई डिलेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग और उत्तर प्रदेश की जनता से इन सब का हम आभाजी है कि इस तरह से जिसे उन्होंने दे दिया और राम, राम को लेकर जिस तरीके से राम मंदिर को लेकर राम को लेकर जिस तरीके से बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो परिपेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना सीधी बात है मंदिर इसमें विकेश करने की कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस नहीं ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस कैंपन में आपने हमने लोगों ने देखा कि महिलाओं को इस शेर की तकलीफ हो जाएगी जब फूकों में पे तो किसानों की या की मीटिंग हो तो वहाँ बताया गया कि हे लोग ये लोग खुख कर आएंगे तो आपके खेती में दो भैंस आपसे रखी है इनमें से एक भैंस को लेके जाएंगे इस तरह के खेत या गलत चीज़ें हाइएस्ट पोजूशन देश के जिम्मेदार करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी अगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह के कैंसिल इस तरह की लाइन इस तरह का इसका स्वीकार कभी नहीं करेंगे और इसका अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखिलेश जी या उनके बाकी साथी लोगों ने ठीक तरह से दिया और जो कुछ बातें कही गई इसका स्वीकार जनके ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है इस से साल पूछ सर 17 की जगह 17 ज्यादा भी कितनी आदत प्रश्न रखा हुआ है और साइड हो हमने बात की है क्या बीजेपी हैज नॉट क्रॉस्ड मेजॉरिटी बाय देयर ओन हाउ यू रिएक्ट टू दिस एंड पर्टिकुलरली द फाइट ऑफ भरमती विष्णु नो अबाउट ओवरऑल योर सो वी हैव टू मेक अ क्लियर अप टू इन दिल्ली एंड जैसे कोई तौर

और वो अन्य साथियों के साथ बातचीत करेंगे और फिर हमें संदेशा देंगे कि दिल्ली में मिलना है या नहीं हो सकता है कि कल मिलने की स्थिति पैदा हो सकती है तो पार्टियों को तो तोड़ा पार्टियों को अलग किया लेकिन उसके बाद अभी के जो नतीजे है वो ये बताते हैं कि इस तरह की टूट फूट जनता को बर्दाश्त नहीं है वो इसे पसंद नहीं करती नहीं बिल्कुल ठीक बात है जो पार्टी तोड़ने का काम उन्होंने किया जो जो गलत तरीके बनाने आते इसकी रिएक्शन इस में लोगों ने दी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते हुए एक राजनीति जो दुनियादार राजनीति है उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी वो तो सबक आम जनता ने सिखाए, तो ये अच्छी बात साताऱ्याची जागा तुम्ही पाण्यात भिजून परत आणली होती त्यावेळेस तो विजय मिळाला होता परंतु आता साताऱ्याच्या जागेवर पराभव पाहायला मिळत आहे कुठे कमी पडला असं वाटतं म्हणजे घेतली नाही कारण त्याचं अजून कौशिंग सुरू झाली नाही आणि हळकेत असते अशी दिसते म्हणजे काही नकार असं नाही त्याच्या तर मी जाऊ

महायुतीचे नेत्यांकडून आता प्रतिक्रिया अशी येते आहे की जातीय आणि जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे खरं असं झालं का जरांके पॅक्टर इतकं मोठा इम्पॅक्ट झाला का तरंगी मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असं घरीच दिसत आहे अशा व्यवसायाने आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कार्यवस्था करून ड्रायव्हर करण्याच्या संबंधीचा विचार त्याच्यात काही छथ नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तन आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधले अधिविश्वास सोडली ते जनतेने पाहिलेलं आहे आणि त्याला

खरं दुःखी एक पवार साहेब त्या न्यायाधीशांनी काही न्यायाधीशांनी राष्ट्रपती यांना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभे संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोबत माहिती एक आणि अजून कुणाला वेळ आहे का नाही हे स्पष्ट व्हायला एकवीस अक्षेच्या वीस तासांची आवश्यकता आहे घालवली असं आहे आता तर ते विचार करतील याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला जाणार आहे अनेक गोष्टी आहेत ते सांगते आता आदर्श सांगा वगैरे पण सहण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल आणि त्याच्यातून सांगताना

अशा वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फ्यू आय खंड पर्यायी नावांचा विचार धरून विचार केलेली नाही हा निर्णय एखादी व्यक्ती घेऊ शकत नाही या संच्या कलेक्टिव्ह फिशिंगची आवश्यकता आहे उद्या खर्च आम्ही ज्यावेळी बसू त्यावेळेस अविषय आज अंश अर्जेंडेच्या सोडू नाही थँक्यू आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं यूट्यूब चॅनल सबक्राब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम